Good evening friends. पुन्हा आपल्या सर्वांसाठी एक अतिशय सुंदर आणि कॉम्प्रेहेन्सिव्ह अशी कॉन्सेप्ट घेऊन आलेलो आहे. समजा एखादी वस्तू किंवा व्यक्ती नेमकी कोठे आहे, त्याची जागा काय आहे किंवा ती वस्तू कोणत्या जागेवर आहे, हे जर आपल्याला सांगायचं असेल तर त्यासाठी इंग्रजीमध्ये On, O N on हे प्रिपोजिशन म्हणजे शब्दयोगी अव्यय वापरतात. या ऑनच्या मदतीने आपण लाखो वाक्य तयार करू शकतो. इवन ही सर्व वाक्य आपण आपल्या मुलामुलींना किंवा एक शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांना शिकवू शकतो किंवा एक्सप्लेन करू शकतो. तर बघा, एखादी वस्तू किंवा व्यक्ती नेमकी कोठे आहे, कोणत्या स्थानावर आहे, कोणत्या जागेवर आहे, यासाठी आपण ऑन वापरणार आहोत. तर यासाठी सूत्र असं आहे विद्यार्थी मित्र हो, सुरुवातीला आपल्याला सब्जेक्ट घ्यायचा आहे. सब्जेक्ट म्हणजे एस. या सब्जेक्ट नंतर आपल्याला एच व्ही घ्यायचं आहे. मग आता एच व्ही म्हणजे हेल्पिंग व्हर्ब, त्याला मराठीमध्ये आपण सहाय्यकारी क्रियापद म्हणतो. मग नेमकी कोणती सहाय्यकारी क्रियापदे असू शकतात? Am, is, are, was, were वगैरे वगैरे. या सहाय्यकारी क्रियापदानंतर आपल्याला ऑन घ्यायचं आहे आणि या ऑन नंतर आपल्याला शब्द घ्यायचा आहे. या सूत्रानुसार आपल्याला वाक्य बनवायची आहेत. पुन्हा सांगतो, ऑन या शब्दाचा अर्थ मराठीमध्ये वर असा होतो, वर. तर बघा, ऑनचा वापर एखादी वस्तू किंवा व्यक्ती दुसऱ्या वस्तूच्या पृष्ठभागावर आहे हे दर्शवण्यासाठी ऑनचा वापर केला जातो. राईट? तर वाक्य बघूया. पहिलं वाक्य आहे, The book is on the table. पुस्तक टेबलावर आहे. मग आपण जर असा प्रश्न विचारला, पुस्तक कोठे आहे, तर The book is on the table. पुस्तक टेबलावर आहे. म्हणजे टेबलाचा स्पर्श पुस्तकाला आहे आणि पुस्तकाचा स्पर्श टेबलाला आहे. आणि आपला हायलाईट देखील करून दिलेला आहे. ऑन हा शब्द बघा ब्लॅक रायटिंगमध्ये मोठ्या फॉन्टमध्ये लिहिलेला आहे, जेणेकरून आपल्याला लक्षात यावं. मग पहिलं वाक्य आहे, The book is on the table. पुस्तक टेबलावर आहे. तुम्ही तुमच्या मुलांना असं शिकू शकतात, <coughs> The ball is on the table.
The notebook is on the table. The pen is on the table. बघा, मी तीन चार वाक्य लगेच बनवली, तुम्ही सुद्धा बनवू शकता. दुसरं वाक्य आहे, My keys are on the shelf. माझ्या चाव्या शेल्फवर आहेत. तिसरं वाक्य आहे, The cat was on the roof yesterday. मांजर काल छतावर होती. मांजर काल छतावर होती. त्याच्यानंतर Your name will be on the list. तुमचे नाव यादीवर असेल. तुमचे नाव यादीवर असेल. A picture is on the wall. एक चित्र भिंतीवर आहे. म्हणजे ते भिंतीवर कोणीतरी चित्र काढलेलं आहे असं त्याचा अर्थ आहे. त्याच्यानंतर The apples were on the plate. सफरचंद ताटावर होती. कुणाला तरी खायला दिली असतील त्यामुळे. त्याच अनुषंगाने आपण ऑनचा उपयोग नेमका कुठे करतो, कोणत्या अर्थाने करतो? तर so we saw the use of on with the help of six sentences. सहा वाक्यांच्या मदतीने आपण ऑनचा उपयोग क्लिअर केला. ऑनची कन्सेप्ट आपण समजून घेतली. तर you can teach the same things to your children or to your students, I think so. आपण देखील आपल्या मुलामुलींना किंवा विद्यार्थ्यांना अशा प्रकारे ऑनचा उपयोग शिकवला पाहिजे. तर दुसरी स्क्रीन आपल्यासमोर येत आहे, ती आपल्यासमोर स्लाइडच्या माध्यमात असणार आहे. ही दुसरी स्क्रीन बघा. या दुसऱ्या स्क्रीनमध्ये आपण इन, इन म्हणजे काय? आत. इन म्हणजे काय? आत किंवा मध्ये. इनचा उपयोग आपण शिकणार आहोत. इन हे देखील ऑन प्रमाणेच प्रिपोजिशन आहे, शब्दयोगी अव्यय आहे. याची रचना subject H V plus in. आपण पहिल्या वाक्यांमध्ये इनच्या जागेवर ऑन घेतलं होतं, इथं इन घ्यायचं आणि प्लस वर्ड. सूत्र तेच राहणार आहे, लक्षात घ्या. सूत्र तेच राहणार आहे, फक्त प्रिपोजिशन बदलणार आहे. त्या ठिकाणी ऑन होतं, इथं इन आहे. आता इनचा अर्थ काय? आत किंवा मध्ये. मग इनचा वापर एखादी वस्तू किंवा व्यक्ती दुसऱ्या वस्तूच्या आत किंवा परिसरामध्ये आहे हे दर्शवण्यासाठी केला जातो. म्हणजे नेमकं इन कुठं वापरतात हे मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. बघा, वाक्य बघूया, त्याच्यावरून अधिक लक्षात येईल. The water is in the glass.
पाणी ग्लासमध्ये आहे, म्हणजे ग्लास ग्लासमध्ये आहे. पाणी कुठं आहे? ग्लासमध्ये आहे. We are in the classroom now. आम्ही आता वर्गात म्हणजे वर्ग खोलीमध्ये आहोत. In म्हणजे आत किंवा मध्ये. ओके. त्याच्यानंतर My phone was in my pocket. माझा फोन माझ्या खिशात, खिश आत, खिशात म्हणजे खिशात. त्याच्यानंतर They will be in the city next week. ते पुढील आठवड्यात शहरात असतील. म्हणजे आता ते सध्या गावात आहेत, तर शहरात काहीतरी कामानिमित्त येणार आहेत, म्हणजे फ्युचर दाखवलेलं आहे, right. The birds are in the nest. The birds are in the nest. पक्षी घरट्यामध्ये आहेत. The secret is in the letter. रहस्य पत्रात आहे. म्हणजे त्या पत्रातून आपण नेमकं काय व्यक्त झालेलो आहेत हे रहस्य, हे गुपित पत्रात आहे, राईट. तर या ठिकाणी इनचा उपयोग कसा करतात, कोणत्या अर्थाने करतात, या ठिकाणी देखील आपण सहा वाक्यांच्या मदतीने इनचा उपयोग शिकलो. आता पुढची स्लाइड पुन्हा आपल्यासाठी, पुढची स्लाइड ही आहे. पुढच्या स्लाइडमध्ये आपण under हे प्रिपोजिशन शिकणार आहोत. जसं आपण On शिकलो, in शिकलो, तसं under शिकणार आहोत. तर under म्हणजे एखाद्या वस्तूच्या खाली, राईट. बघा, तर या ठिकाणी देखील सूत्र तेच राहणार आहे, सब्जेक्ट प्लस एच व्ही. या ठिकाणी On आणि इनच्या बदल्यात under राहणार आहे आणि त्याच्यानंतर शब्द राहणार आहे. तर अंडरचा वापर एखादी वस्तू किंवा व्यक्ती दुसऱ्या वस्तूच्या खाली आहे हे दर्शवण्यासाठी केला जातो, राईट. तर वाक्यावरून अधिक लक्षात येईल, अंडरचा अर्थ खाली होतो एवढं लक्षात घ्या. खाली. The ball is under the chair. चेंडू कुठे आहे? चेंडू खुर्ची खाली आहे. The ball is under the chair. चेंडू खुर्ची खाली आहे. दुसरं वाक्य बघूया. The dog is under the blanket. कुत्रा पांघरुणा खाली आहे, ब्लँकेट खाली आहे किंवा चादर खाली आहे. म्हणजे त्याला दुसरीकडे कुठं बसायला जागा मिळाली नसेल, त्यासाठी तो चादरी खाली गेला किंवा पांघरुणा खाली गेला, असं त्याचा अर्थ आहे. My shoes were under the bed. माझे बूट पलंगाखाली होते, right. The treasure is under the ground. खजिना जमिनीखाली आहे. The shade will be under the tree. सावली झाडाखाली असेल. म्हणजे आपल्याला खूप तापत आहे, खूप गरम होत आहे, तर सावलीत बसूया या अर्थाने. त्याच्यानंतर The papers are under the file. कागद फाईल खाली आहे. तर ऑनचा अर्थ वर होतो, इनचा अर्थ आत किंवा मध्ये होतो आणि अंडरचा अर्थ हा खाली होतो. तर निश्चितच हा व्हिडिओ आपल्याला खूप ज्ञानवर्धक, माहितीपूर्ण वाटला असेल. निश्चितच हा व्हिडिओ आपण बघा, आपल्या मुलामुलींना दाखवा, विद्यार्थ्यांना एक शिक्षक म्हणून शिकवा. निश्चितच त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओला व्हिडिओ आवडला असेल तरच शेअर करा, तरच लाईक करा, अन्यथा काही अडचण नाही. Thank you very much. धन्यवाद.